Hello guys, welcome back to my YouTube channel, ज्याचं नाव आहे Pradum Bhagat Vlogs. आज माझी गँगची पार्टी आहे, तर आम्ही तिकडे चाललेलो आहोत. तर गँग कुठली आहे ते तुम्ही बघालच आणि त्याच्यानंतर पार्टी पण कशी आहे ते पण बघाल. तर आम्ही चाललो तिकडे सुरून. गेल्या टायमाला मी व्हिडिओ टाकली होती गावाकडची सिक्रेट सागा म्हणून, तर तिकडे आम्ही आज जाणार आहोत आणि तिकडे आमची पार्टी आहे. तर ती व्हिडिओ बघत राहा आणि एन्जॉय करत राहा.
Look like a guy who can treat me right. Boy, take a chance when you let me ride. I could be the best thing in your life.
Finally आता आम्ही अ, दगडींवर पोहोचलेलो आहोत आणि चालत आहोत, जातोय तिकडं. आणि तुम्ही आमची गँग बघू शकता, याच्यासोबत आमची पार्टी आहे बघा. तर आता आम्ही मोरापाड्यावर पोहोचलेलो आहोत आणि गँग माझी गेलेली आहे पुढे माझ्या, मी एकटाच राहिलेलो आहे मागे व्हिडिओ करताना. बघू शकता तुम्ही, हे बघा. मी पोहोचलेलो आहे तर मोरापाड्यावर आणि जरा पुढे आलेलो आहे त्याचे. आणि आता आमचे दोन मेंबर गेलेले आहेत पाणी आणायला पॅन पिण्यासाठी. तर नंतर आम्ही तिकडेच जाणार आहे स्विमिंग पूलला. पहिला आम्ही समुद्रात पोहणार आहोत आणि मग स्विमिंग पूलला. हे बघा गँग थांबलेली आहे. गँग मेंबर आमचे आलेले आहेत परत आणि परत आमची ट्रिप चालू झालेली आहे.
आताच आमची गँग आता मिसळपाव आणलेली आहे, ती बनवत आहे आणि खात आहेत आणि आताच पाहून दमलेले आहेत पोरा. तर मग बघूया मजा आणि तुम्ही पण या खायला. मिसळपाव रेडी होत आहे रजत भगत कुक आमच्या यांच्याकडून आणि हर्षल पाटील सपोर्टर, नाईक नाईक सॉरी हर्षल नाईक <laughs> त्यांना सपोर्ट करत आहेत
चारशे नाही.
हसतोय बघ किती.
आणि चिन्मय बघत इकडे तिकडे बघत आहेत, हसते बघत राहा व्हिडिओ पुढे. आता इथे ग्राउंड तयार झालेला आहे आणि इथं आता कबड्डी खेळणार आहेत पोरा. ग्राउंड रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. गाडा पाडायला गेलेले आहेत पोरं आणि रजत भगत आणि मी कॅप्टन आहे, तुम्ही बघू शकता. पण आम्ही खेळणार नाही, फक्त कॅप्टन म्हणून आहेत बस.
आला आला गाडा आला आला गाडा.
हे बघा रजत भगतची टीम.
आला आला गाडा. पवन सैरावत आणि प्रदीप नरवाल.
कोण?
You can say.
Pawan Sehrawat, Pawan Sehrawat आला.
Yes, okay. That's call name. Your name?
आणि इकडं गाडा बघू शकता तुम्ही, गांडू काय पांडू, तर बघूया.
गांडू येते गांडू.
गांडू घेतलेला रजतनी आणि पांडू आलेला आमच्यात. हा बघा तुम्ही पांडू आणि तो बघा गांडू.
हा सर्वात मोठा गाडा आहे. हे या प्ले हे प्लेअर डिसाईड करते की कोणत्या कोणती टीम जिंकेल ते बघू शकता तुम्ही. आई मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर तर माझ्याने झालं दोन.
कच्चा आणि रोशन आलेला आहे, तुम्ही बघू शकता हे बघा. आणि कच्चा गेलेला आहे रजतच्या आणि रोशन आलेला आहे आमच्यात, म्हणजे आमची घरातली टीम तयार झालेली आहे. सर्वात महाग प्लेअर टॉसवर जाणार आहे विशाल माने, सर्वात महागडा प्लेअर टॉसवर जाणार आहे. टॉस चालू झालेला आहे आणि टॉससाठी आलेले आहेत कर्णधार दोन आणि टॉसचे मेन प्लेअर हे टॉसवर जाणार आहे विशाल माने. टॉसला काय आहे का? टॉसलाच काय नाही, मेन गोष्ट ही झालेली आहे, टॉसलाच काय नाही. टॉसला टॉस आणायला गेलेला आहे विशाल माने.
अरे पाठीमागं वास.
टॉससाठी बुंच भेटलेला आहे उच काय खोल, तुम्ही बघू शकता. टॉस होतोय आणि खोल. Toss win Pradum Bhagat team.
Start. आणि पहिली सर्व्हिस गेलेला पियुष आणि बोनसचा चान्स ट्राय होता पण बोनस काय आणि बस भारी टॅकल आणि पकडलेला आहे पहिलाच. रेड टाकायला आले विशाल माने. चिन्मय बघूया काय पकडतात काय. विशाल माने ओ सुपर टॅकल केला. ओ विशाल माने घेऊन गेलेला आहे दोघांना पण.
दोन पॉईंट भेटलेला आहे, तीन शून्यचा स्कोर झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
तीन शून्यचा स्कोर पहिलाच ऑल आउट भेटलेला आहे या टीमवर आणि कोर्ट चेंज झालेला आहे.
गरिबांचा हार्दिक पांड्या गेलेला आहे रेडसाठी, बघूया तुम्ही काय करू शकताय तो.
आणि रेड तर चांगली आहे, फुटवर्क चांगला आहे त्याचा. बोनसचा ट्राय होता परंतु सुपर टॅकल केलेला आणि सुंदर असा टॅकल टॅकल झालेला आहे. आणि पुन्हा एकदा चिन्मय बघू शकता तुम्ही आणि पियुष आणि चिन्मय आणि नो टच, मला वाटतं टच झालेला आहे आणि लॉबीमध्ये गेलेला म्हणजे टच क्लेम झालेला आहे आणि एक पॉईंट. चला बघू शकता तुम्ही माती बिती लावलेले आहे डोक्याला, तुम्ही बघू शकता फुल जोशात रेड टाकत आहेत. आणि पुन्हा एकदा टॅकल, सुंदर असा सहा एकचा स्कोर झालेला आहे. पाच मिनिटची मॅच होणार आहे. संध्याकाळी त्यांना प्राईज देण्यात येणार आहे. आणि पहिली रेड अथर्व भगत यांची बघू शकता तुम्ही. <laughs> पियुष बोलतायत तुम्ही काय करायचं ते करा. पियुष भगत कंटाळलेले आहेत, तुम्ही बघू शकता हे बघ पळत आहेत, प्लेअर पळत आहेत. आणि दोन पॉईंट आरामात घेतलेले आहेत.
आणि मात्र दोन पॉईंट रिव्हर रेड करण्यासाठी तयार, तुम्ही बघू शकता. ओ हो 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 काय चाल आहे तुम्ही बघू शकता आयुष भगत यांची. आणि पहिला सुपर टॅकलला हो रिवाईव्ह केलेला आहे. Out out play.
शेवटची रेड तुम्ही बघू शकता आणि पहिला प्लेअर काउंट आउट झालेला आहे. हो दहा ली दहा दहा ली चारली तिकडे चारली. आणि बघू शकता तुम्ही पकडलेला, हो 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 चिन्मय आणि सुंदर टॅकल केलेला आहे. काय पाय पकडलेला आहे, सोडलाच नाही. फर्स्ट हाफ झालेला आहे तुम्ही.
पहिल्या हाफचा स्कोरचा हा.
स्कोर पाहू शकता आपण, बँगलोर बुल्स दहा आणि पटना पायरेट्स पाच. पटना पायरेट्स पाच पॉईंट पिछडती हुई आप देख.
आणि कोचिंग आता झालेलं आहे, सेकंड हाफ चालू होणार आहे आता, तुम्ही बघू शकता फुल जोशात. चिन्मय भगत गेलेला आहे, सिंगल सिंगल टॅकल कोण करतो बघूया. हो आणि सुंदर असा टॅकल केलेला आहे आणि चिन्मय भगत मला वाटतंय आउट झालेले आहेत. आउट आउट स्टॉप स्टॉप संपला.
आणि आर्यन भगत गेलेला आहे रेडसाठी. बोनसचा अटेम्प्ट असेल पण नाही, बोनसवर त्यांना देतच नाही खेळून. तुम्ही बघू शकता घाबरत आहेत प्लेअर, काय मला समजत नाही. आणि टॅकल केलेला आहे वेदांत भगत यांनी, हो सुंदर टॅकल, व्हेरी नाईस टॅकल.
आणि वापसी करायला घेतलेले आहे. बघूया आता सिंगल सिंगल आयुष परत वाचवतात की आपल्या टीमला. आणि पॉईंट आरामात घेतलेला आहे. आणि हाफ टाइम हाफ टाइम नाही, फोर चेंज ऑल आउट झालेले आहे टीम. आणि बघूया आता परत एकदा अथर्व भगत वाचवतात काय टीमला आपल्या. एक पॉईंट नाही बो लॉबी लॉबी ती आहे. <laughs> आणि पियुष भडकलेला आहे खूप, बघू शकता. हो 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 सुंदर असा टच आणि दुसरा एक टच झालेला आहे आणि ऑल आउट झालेला आहे टीम चतुर.
चौदा साठचा पॉईंट झालेला आहे, डबल लीड चढवलेला आहे, तुम्ही बघू शकता हे बघा. आणि आता पियुष आपल्या टीमला वाचवत आहेत का बघूया. रेड तर चालू झालेले आहे, पियुषचा फुटवर्क चांगला आहे आणि पहिला पॉईंट क्लेम झालेला आहे मला वाटते. पहिला पॉईंट क्लेम झालेला आहे आणि एक पॉईंट आरामात क्लेम झालेला आहे.
अमान यहाँ पर विशाल माने एक बार फिर से.
हो हो विशाल माने फॉर्म में. <laughs> आणि विशाल माने मला वाटतं सुका सुका येणार आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा आणि विशाल माने सुका आठ. हो, यहाँ पर देखते हुए पीयूष भगत, ओ हो हो क्या फुटवर्क है, देखने की बात होगी. और यहाँ पर टैकल तो किया है और दोनों को साथ लेकर चले गए. बढ़िया बढ़िया, तीन पॉइंट. यहाँ पर कोच देखिए कितने खुश हो गए. खेळाडू प्रियल बघूया काय करतोय. विशाल माने बघूया आता टीमसाठी आपल्या काय करतोय. आणि सुंदर असा फुटवर्क आहे त्याचा. हो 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 चिन्मयला आरामात आहे, गँगाला डायरेक्ट फेकलेला आहे चिन्मय, तुम्ही बघू शकता. डेंजरस. वेदांना पण पकडलेला. हो हो वेदांनी पकडला. हो हो दोन प्लेअर आउट केलेले आहेत. हो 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 आणि आरामात आलेला आहे. मिनिटं अकरा सतराची लीड. पियुष काय करतात आपल्या टीमसाठी शेवटचे खेळाडू आणि ते फुल मस्तीमध्ये वाटत आहेत. मला वाटत नाही काय करू शकतील, पण बघूया काय करतायत. शेवटचा खेळाडू बोनस क्लेम झालेला आहे मला वाटतं. आणि पॉईंट टॅकल आणि ऑल आउट सुपर टॅकल.
आणि आयुष भगत पहिलीच रेड घेऊन सुंदर असा फुटवर्क बघू शकता तुम्ही काय करताय ते. आणि पियुष डायरेक्ट लॉबीमधून धावत आहेत. आणि आयुष बघूया काय करतात, टीमसाठी पॉईंट घेऊन जातात का. ओ ओ ओ ओ सुपर टॅकल झालेले आहेत ते.
हे बघू शकता तुम्ही पी पियुष हे फुल मस्तीमध्ये वाटत आहे आणि ते सुपर टॅकल झालेले आहेत पियुष भगत. आणि बघू शकता विशाल मानेची दहशत, विशाल मानेची दहशत बघू शकता तुम्ही. हा हो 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 विशाल माने दहशत बघू शकता तुम्ही. आणि बघू शकता विशाल माने आरामात चाललेला आहे. पी पियुष भगत भडकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. एक पॉइंट बाहेर गेलेला आहे, आर्यन बाहेर गेलाय. ते डायरेक्ट बोलता बिलता चालतंय ते सगळा.
ओ बाप रे, काय लात मारते, डेंजर रे.
टायमिंग संपला, टायमिंग. लास्ट रेड काय पण होऊ शकते, लास्ट रेड आउट आहे. एक एक एक.
मॅच संपलेले आहे, तुम्ही बघू शकता प्लेअर दमलेले आहेत खूप. आणि चौदा बावीस नी
विजयी संघ आर्यन भगत, अथर्व भगत आणि आयुष भगत आणि प्रियल. विशाल माने ज्यांनी खूप टॅक पकडलेले पॉइंट घेतलेले आहेत आणि मॅच इथंच संपते.
आपल्या टीमला वापसी करून देता आता जाम दमलेले आहेत प्लेअर पियुष भगत आणि त्यांची मालिश करत आहेत कोच रजत भगत, त्यांचे फुल दमलेले आहेत ते. आणि तुम्ही बघू शकता पोरं आता पवायला गेलेले आहेत परत. फायनली आमची गँग आता इथून निघालेले आहे आणि आता आम्ही स्विमिंग पूलमध्ये चाललेलो आहे.
आणि परत ट्री हाऊस पण आहे तिथे.
तर ट्री हाऊस आहे तिथं, माझा मित्राचा रेस्ट रिसॉर्ट आहे. तुम्हाला मी मध्येच मी सांगितलं होतं सिक्रेट जा गावाकडची सिक्रेट जागा म्हणून, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की माझ्या फ्रेंडचा तिथे रिसॉर्ट आहे, ते दाखवलं असेल तुम्हाला मी. तर आम्ही आता तिकडे जाणार आहोत आणि तिकडे स्विमिंग पूलला सर्व पोहणार आहेत पोरं आणि त्याच्यानंतर आम्ही घरी जाणार आहोत. तर बघत राहा व्हिडिओ, काय काय अजून पुढे मजा येते. हो, फायनली आता आम्ही तिथे पोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा ट्री हाऊस आहे इथे, स्विमिंग पूल आहे आणि सर्व ट्री हाऊस आहे तिथे जास्त करून राहण्यासाठी. रूम्स पण आहेत तिकडे.
Name is John C.
So आत्ताच आम्ही पोहून आलेलो आहे स्विमिंग पूलमधून. तुम्ही जशी मजा बघितली असेल, खूप मजा केली. तर तुम्हाला पण यायचं असेल तर मला मेसेज करा इंस्टाग्रामला, माझी I D mention करेन खाली, तिकडे मला मेसेज करा, मी माझ्या फ्रेंडला सांगेन तुमचं तुम्ही तुमच्या तुम्ही येणार असेल तर मला सांगा. तर आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे. घरी जाता जाता काय होते ते बघूया पुढे, व्हिडिओ बघत राहा.
व्लॉग एंड करायला विसरलो होतो, कारण मी गेलो होतो, आलो आणि नंतर तिकडून आल्यानंतर दमलो मी जाम आणि झोपलो होतो. तर व्लॉग एंड करायलाच विसरलो. सो व्लॉग एंड करतोय. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.